मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणारे अजित पवार व एकनाथ शिंदे यांच्या नावावर वेगवेगळ्या विक्रमांची नोंद झाली आहे. अजित पवार यांनी तब्बल 6 वेळा हे पद भूषवलं आहे, तर मुख्यमंत्री पदावरून पायउतार होऊन उपमुख्यमंत्री बनणारे एकनाथ शिंदे हे दुसरे नेते ठरले आहेत. यापूर्वी देवेंद्र फडणवीस यांच्या नावानं मुख्यमंत्र्यांचे उपमुख्यमंत्री बनण्याचा पहिला विक्रम आहे. पण मुळात राज्यघटनेत उपमुख्यमंत्री किंवा उपपंतप्रधान असं कुठंच पद नसताना हे नेते मंडळी या घटनाबाह्य पदावर कसे काय विराजमान होऊ शकतात हा प्रश्न आहे. न्यायालयांनीही यापूर्वीच ही पदं फक्त नावापुरती असल्याचं स्पष्ट केलंय. आजवर महाराष्ट्रात किती लोकांनी अशी घटनाबाह्य पदं उपभोगली आहेत ते आपण पाहूयात. Mission Politics मधून नमस्कार, मी समीक्षा. 1978 मध्ये वसंतदादा पाटील यांच्या सरकारमध्ये सर्वप्रथम उपमुख्यमंत्री बनले ते नाशिकराव तिरपुडे. महाराष्ट्रातील पहिले उपमुख्यमंत्री होण्याचा विक्रम त्यांच्या नावावर जातो, पण ते 4च महिने या पदावर राहिले. नंतर सत्ता पालट झाला. 1978 मध्ये शरद पवारांच्या सरकारमध्ये सुंदरराव सोळंकेंनी सुमारे 2 वर्ष उपमुख्यमंत्री पद भूषवलं. 1983 ते 85 या 2 वर्षात पुन्हा वसंतदादा पाटील यांच्या मंत्रिमंडळात रामराव आदिक हे उपमुख्यमंत्री होते. नंतरच्या काळात 1995 पर्यंत काँग्रेसची एक हाती सत्ता राहिलेल्या 10 वर्ष या पदावर कुणाच्याही नियुक्तीची गरज पडली नाही. 1995 मध्ये भाजप शिवसेना युतीचं सरकार सत्तारूढ झालं तेव्हा मात्र भाजप नेते गोपीनाथराव मुंडे यांनी सुमारे 4.5 वर्ष उपमुख्यमंत्री पदावर काम केलं. यानंतर मात्र प्रत्येक सरकारमध्ये 2 नंबरच्या मित्रपक्षाची सोय म्हणून या पदावर नियुक्त्या होत गेल्या. 1999 ते आतापर्यंत ही पदं अनुक्रमे छगन भुजबळ, विजयसिंग मोहिते पाटील, RR Patil, Ajit Pawar यांनी भूषवली. अपवाद होता तो फक्त 2014 ते 19 या 5 वर्षातील फडणवीस सरकारचा. त्यावेळी भाजपनं मित्रपक्ष शिवसेनेला उपमुख्यमंत्री पद दिलं नव्हतं. नंतर 2019 मध्ये मविआ सरकार आलं तेव्हाही अजित पवार उपमुख्यमंत्री झाले. 2022 मध्ये सत्ता पालट झाला तेव्हा शिंदे सरकारमध्ये फडणवीस, तर 2023 मध्ये त्यांच्या जोडीला अजित पवारही या पदावर आले.
महाराष्ट्राच्या राजकारणात 2023मध्ये प्रथमच दोन उपमुख्यमंत्री नेमले गेले. ती परंपरा आता फडणवीस सरकारमध्ये कायम राहिली आहे. आता पुन्हा सहाव्यांदा उपमुख्यमंत्री भूषवण्याचा मान अजितदादांना मिळालाय.
तर माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे प्रथमच उपमुख्यमंत्री झालेले आहेत. पण मुळात घटनेत हे पदच अस्तित्वात नसल्यानं उपमुख्यमंत्री म्हणून घेतलेली शपथ संविधानिक ठरते का असा प्रश्न उपस्थित होतो. उपपंतप्रधान किंवा उपमुख्यमंत्री हे पदनाम असलं तरी लेखी शपथपत्रावर मंत्री म्हणूनच स्वाक्षरी करतात आणि त्यांना केवळ मंत्र्यांचेच अधिकार असतात. हा तत्कालीन महान्यायवादी सोली सोरबजी यांचा युक्तिवाद सर्वोच्च न्यायालयानं मान्य केला होता. या वादावर सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालयानंही हस्तक्षेप करण्याचं टाळलं आहे. मुख्यमंत्री किंवा मंत्री या पदांचा घटनेत समावेश आहे, तरीही उपमुख्यमंत्री म्हणून सरसकट शपथ घेतली जाते.
संविधानात अस्तित्वात नसलेल्या पदासाठी शपथ घेतली जात असल्याबद्दल कायदेशीर प्रश्न निर्माण झाला होता. सर्वोच्च न्यायालय किंवा विविध राज्यांच्या उच्च न्यायालयांमध्ये या वादावर उहापोह झाला होता. शिंदे व अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली असली तरी शपथ घेतल्यावर स्वाक्षरी ही मंत्री म्हणूनच केली असणार, कारण सर्वोच्च न्यायालयात स्वाक्षरी ही मंत्री म्हणून केली जाते असा युक्तिवाद करण्यात आला होता. व्ही. व्ही. सिंग यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये देवीलाल यांनी उपपंतप्रधान म्हणून शपथ घेतली होती. देवीलाल यांच्या शपथेस सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं होतं, कारण घटनेत हे पदच अस्तित्वात नाही असा युक्तिवाद करण्यात आला होता. यावर सरकारच्या वतीनं तत्कालीन महान्यायवादी सोली सोराबजी यांनी युक्तिवाद करताना देवीलाल यांनी उपपंतप्रधान म्हणून शपथ घेतली असली तरी लेखी शपथपत्रावर मंत्री म्हणून स्वाक्षरी केल्याचा दावा केला होता. पंतप्रधान व मुख्यमंत्री तसंच मंत्री हे पद आणि गोपनीयता अशा दोन शपथा घेतल्या जातात. पहिल्या भागात वर्णनात्मक शपथेत नाव व पद अशी पदाची शपथ असते. दुसऱ्या भागात घटनेशी एकनिष्ठ राहण्याची शपथ घेतली जाते. पहिल्या वर्णनात्मक भागात एखादी चूक झाली वा त्रुटी राहिल्या तरीही ही शपथ चूक ठरत नाही असाही दावा सोराबजी यांनी केला होता. देवीलाल यांनी उपपंतप्रधान म्हणून शपथ घेतली असली तरी त्यांना मंत्रिपदाचेच सारे अधिकार असतील असंही स्पष्ट केलं होतं. सर्वोच्च न्यायालयानं सोराबजी यांचा दावा मान्य केला होता. देवीलाल यांनी उपपंतप्रधान म्हणून शपथ देऊ नये अशी सूचना नियोजित पंतप्रधानांना केली होती, असा गौप्यस्फोट नंतर तत्कालीन राष्ट्रपती व्यंकटरामन यांनी केला. गोपीनाथ मुंडे यांनी उपमुख्यमंत्री म्हणून 1995 मध्ये घेतलेल्या शपथेस उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं होतं. तमिळनाडूमधील पनीरसेल्वम यांच्या उपमुख्यमंत्री पदासही आव्हान देण्यात आलं होतं. त्यावेळीही हे पद घटनेला मान्य नसल्याचं न्यायालयाने स्पष्ट केलं होतं. आताही शिंदे व अजित पवार उपमुख्यमंत्री असले तरी त्यांना कॅबिनेट मंत्र्यांचाच दर्जा आहे. उपमुख्यमंत्री म्हणून त्यांना मुख्यमंत्र्यांप्रमाणे कुठंही विशेष अधिकार नाही आहेत. एक कॅबिनेट मंत्री म्हणूनच शासनाच्या दफ्तरी त्यांची अधिकृत नोंद असते. त्यामुळे संविधानाचं किंवा राज्यघटनेचं रक्षण करणाऱ्या गप्पा मारणाऱ्या सर्वच सत्ताधाऱ्यांकडून फक्त मित्र पक्षांना खुश करण्यासाठी व सत्ता टिकवण्यासाठी या पदाचा सर्रास वापर केला जातोय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.